Nagpur इथं गेल्या दोन दिवसांपासून बच्चू कडूंचं महाएल्गार आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला काही ठिकाणी हिंसक वळण सुद्धा लागलंय. सरकारला आज बारा वाजेपर्यंत बच्चू कडूंनी अल्टिमेटम दिलेला होता, मात्र सरकारने मागणी अद्याप मान्य केल्या नाहीत. त्यामुळे बच्चू कडूंनी सदर मोर्चा हा रेल्वे स्टेशनकडे वळवण्याचा इशारा दिला होता. बच्चू कडूंच्या इशाऱ्यानंतर आता नागपूरच्या खापरी रेल्वे स्टेशनजवळ पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. तर नागपूर शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आले. आज सरकारच्या वतीनं जर तोडगा काढण्यात आला नाही तर उद्या उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा बच्चू कडूंनी सरकारला दिला. त्यामुळे सरकार या आंदोलनाची दखल घेणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही म्हणतो का तुम्ही नागपूरला या.
दिवाळीला गावले या म्हणा मुख्यमंत्र्याले. दिवाळीला गावले या म्हणा मुख्यमंत्र्याले. बच्चू भाऊ, दिवाळीले मुख्यमंत्र्याले नागपूरला या म्हणा. चंद्रशेखर बावनकुळेचा हे गाव आहे, इकडे या म्हणा त्याईले.
पहिले माझं ऐकून घ्या आणि मग अभिप्राय द्या. लक्षात घ्या, आपलं काय होतंय का, आपल्या मागण्या काही एक मागणी नाही आहे, आपल्या बावीस मागण्या, बावीस मागण्याचे बावीस सचिव लागन, बावीस मंत्री लागन आणि हा सगळा ताफा इथं तर बोलावणं शक्यच नाही आहे. मुख्यमंत्री लागन बैठकीला, कारण चर्चेतून आपल्या आपली एक मागणी आहे काय, याला काढा आणि त्याला ठेवा अशी आहे का? याला काढा आणि त्याला ठेवाले मागणी एकच आहे. तिथं काय लगेच दुधात पाणी टाका नाही तर पाण्यात दूध टाका. आपलं कसं आहे, त्याची खीर करा लागते, मग त्याला घोटा लागतं, मग पेढा करावं काय, दही करावं.